मी आमदार म्हणजे जयसिंग भैया आमदार, भैया आमदार म्हणजे इथला सर्वसामान्य माणूस आमदार, अशी पोस्ट करत नवनिर्वाचित आमदार प्रकाश सोळंके यांनी मतदारसंघातील जनतेचे आभार मानले. माजलगाव विधानसभा निवडणुकीत आपण पाचव्यांदा मला आमदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, याबद्दल मी आपला आजन्म ऋणी राहील. लोकनेते सुंदरराव सोळंके साहेबांपासून आलेल्या विकासाचा वारसा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादानं आम्ही चालवू शकतोय. हा विजय माझा नाही, हा विजय आहे इथल्या सर्व समाज घटकांचा. अनेक जण सोडून जात होती, परंतु जनता माझ्यासोबत आहे. हा विश्वास घेऊन आम्ही वाटचाल करत राहिलो. जयसिंग भैयांबद्दल अफवा पसरवण्याचं काम सुरू झालं, परंतु याचं उत्तर निकालातून जनतेसमोर स्पष्ट झालं. माझ्या विजयासाठी महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे पूर्ण कुटुंब आणि तळागाळातील सर्वसामान्य मतदार यांनी दिलेला आशीर्वाद हेच या विजयाचं गमक आहे, अशा भावना आमदार प्रकाश सोळंके यांनी व्यक्त केल्या. आजवर ज्याप्रमाणे सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम केलं, तसेच काम पुढील काळात देखील करत राहू. हक्कानं माझ्याकडे या, भैयांकडे या, आपली कामं आमच्या हाताला धरून करून घ्यावीत, हा तुमचा हक्क आहे, असा स्पष्ट करत माझा हा विजय मतदारसंघातील मायबाप जनतेला समर्पित असल्याचं आमदार सोळंके यांनी सांगितलंय. माजलगाव मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश सोळंके यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार मोहन जगताप यांचा पराभव करत पाचव्यांदा आमदार होण्याचा बहुमान मिळवला. या विजयानंतर समर्थक कार्यकर्त्यांनी आमदार प्रकाश सोळंके यांची भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. गुलालांची उधळण करत आमदार सोळंके यांची मिरवणूक काढण्यात आली. कुटुंबियांच्या वतीनं आमदार सोळंके यांचं औक्षण करण्यात आले. यावेळी जयसिंग सोळंके यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.